जर घरच्यांच्या खोड्या करायला लागलं, त्यानं जर आपल्याला मारलं मग कसं व्हायचं? म्हणे मारून दे ना. नाही नाही म्हणे मारून द्यायचं नाही, खोड्या तर करायच्या पण मारून बी द्यायचं नाही. आणि म्हणे मग एक दोऱ्या कशाला? म्हणे एक भुका जर लागल्या आपल्याला मग त्या दोरी दोरीनं वर जाऊन शिके तोडून दही दूध खाऊ. म्हणे मग सरटे कशाला? म्हणे एखादी गवळण लई हुशार असली तर ती जर मागं लागली तिला सरटे फेकून तिच्या पायात काटे मोडले की तू तिथं बसत. म्हणे मग माती कशाला? म्हणे लईच लई चेत्री असली, लईच पळत असली तर तिच्या डोळ्यात माती फेकून देऊ. आणि मग माती फेकल्यानंतर तिला चष्मा असला म्हणे मग म्हणे मग चष्म्यातून तो <laughs> चष्मा काढून घेऊ म्हणे. मग अशा खोड्या करायला लागले भगवंत. मग खोड्या करता करता तिथं माती बी खायला लागले. आई ग आई,
नाही खादली मी माती, आई आई नाही खादली मी माती, आई आई नाही खादली मी माती.
आई ग आई,
नाही खादली
ओ मग आईला सांगायला लागला कृष्ण भगवंत, आई अगं मी माती नाही खाल्ली ग. तो बळीराम दादा माझ्या खोटं बोलतो, आळ घेतो, तो बोलतो माती खाल्ली माती. तसं मग भाव भावाची सुद्धा आता काय चालू आहे, एक कोणाला आळ घ्यायला गेले सगळे. इतराला लय गोड आहे सध्या, इतराला या चहा घ्या, पाणी घ्या, जेवण करा, सख्या भावाला बोलू नका, भावजाईला बोलू नका, तिच्या सुनाला बोलू नका, इतराला खाऊ घाला पण यायला बोलू नका. तसंच पूर्वी बी होतं, बळीराम दादा कृष्णाचं बरोबर जमत नव्हतं. मग बळीराम दादा जागे सांगायचं, कृष्ण आई यान माती खाल्ली ग. मग त्या आईना का काठी घेतली आणि काठी हातात घेतली आणि सांगितलं काय, ए कृष्णा इकडे. कृष्णाला हात धरला आणि काठी उघडायची तर आईच्या कृष्ण भगवंताने आईला मुखातून चौदा भोर दाखले, चौदा भोर मुखातून. आनंद ब्रह्मांड उदरी, आनंद ब्रह्मांड उदरी,
आनंद ब्रह्मांड उदरी, आनंद ब्रह्मांड उदरी,
हो, अनंत ब्रह्मांड उदरी हर्या बालक नंदा घरी, नवल केवडे केवडे न कळे कान्होबाचे.
नकळे कान्होबाचे कोडी.
या देवाचं कोड कोणालाच कळणार नाही. यो कोणाच्या पोटी येईन आणि कोणाच्या घरी देव होईल आणि कोणाच्या घरी भिकारी होईन आणि कोणाच्या घरी चाकरी करीन, हे सांगते. देवाचं काम लय मोठं आहे. देवाच्या नादी लागू नाही आणि देवाच्या नादी लागत असलं तर चांगलं नादी लागा, नाही तर आजूला नादी लागू नका. संसाराचं वाटोळ होतं. विठ्ठल
विठ्ठल.
हो, देवाचं खाऊ नाही. देवाजवळची अगरबत्ती देवाची जर घ्यायची तिथं लावायची नाही. स्वतःचे दोन रुपये खर्च करायचे आधी करा. देव तुमच्या अगरबत्तीवर, पान फुलावर, तुमच्या अभिषेकावर बसेले. देवाचा अभिषेक करणारे लई मोठे बसेले देव. आपण उगाच निमित्त होतो, मी अभिषेक केला, मी दर्शन केलं, मी तिथं फुलं वाहिले, अरे सगळे व्यर्थ आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
हो, फक्त एक दोन मिनिटात सगळा कार्यक्रम. म्हणून अनंत ब्रह्मांड उदरी हर्या बालक नंदा घरी, नवल केवडे केवडे नकळे कान्होबाचे कोडी.